मी विनम्रपणे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेचे मनपूर्वक आभार मानते. खरं तर या मायबाप जनतेच्या समोर नतमस्तक होते की एक वर्षापूर्वी आम्ही कुठे होतो आणि एक वर्षानंतर आज कुठे आहोत बघा. एक वर्षापूर्वी ना पक्ष होता ना चिन्ह होते, आमदार, खासदार, सोसायटी, सरपंच, बँक, म्हणजे जी जी काही सत्तेची पदं लोक सरकार जे होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, त्यातलं पक्ष चिन्ह सगळं घेऊन आमचं आयुष्य उद्ध्वस्त करून ते सगळे गेले. त्यावेळेस कोर्टा इलेक्शन कमिशनमध्ये आदरणीय पवारसाहेब सातत्याने तासन तास बसत होते आमच्याबरोबर. सुप्रीम कोर्टात आठवड्याला मी स्वतः चकरा मारलेल्या. माझ्या मुलीचा पंचवीसावा वाढदिवस पण आम्ही सुप्रीम कोर्टातच साजरा केला, कारण तेच महत्त्वाचं होतं. एक आई म्हणून मला वेदना होतात त्याच्या की माझ्या पंचवीस वर्षाच्या मुलीला तिचा वाढदिवस मला सुप्रीम कोर्टात बेंचवर बसून साजरा करावा लागला. ठीक आहे, संघर्षाचे दिवस होते आणि अर्थातच आधी लग्न कोंढाण्याचं, वाढदिवस तर नंतर करू ना, कुठे जातोय वाढदिवस. पण ह्या ही लढाई करून महाराष्ट्राची मायबाप जनता जी स्वाभिमानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आणि स्वाभिमानी महाविकास आघाडीच्या बरोबर.